विखे शेळकेचा एकच फरक आहे, त्यांनी फक्त पैशावर राजकारण केलेलं आहे. कोणी? विखेने. शेवटची निवडणूक झाली खासदारकीची, त्यावेळेस फार मोठी रॅली निघाली होती, 10 पाटलाची मोठी रॅली निघाली होती. आणि ज्यावेळेस समजलं का हा पैशानी फिरवलं त्यांनी, पैशानी पैसेच वाटले लोकांना आणि म्हणून 10 पाटली पळते.
मग याच्यात आता लंके बारा वाटतो, यांना जास्त गर्व आहे ना. आणि हे का आमच्या गावात आलेच नाही, 5 वर्षात कुठं तोंड सुद्धा दाखवलं नाही. साखर कायला पोचली, कायला नाही पोचली, काय कायला दिली आणि कायला नाही दिली, त्याच्यामुळेच वाटली नाही. इथून पाठीमाग का नाही दिसले त्याला? ज्यावेळेस तो खासदार झाले त्यावेळेस त्यांनी वाटायला पाहिजे होती ना त्याच वेळेस गोड तोंड करायला लोकांना. आता का दिली शेवट?
नगर दक्षिणसाठी योग्य खासदार लंकेच राहील. ग्राउंड लेवलला काम करण्याची त्यांची क्षमता आहे, सामान्य माणसापर्यंत पोहोचण्याची क्षमता आहे. दादा पाटलाच्या पायावर पाय ठेवू शकतात ते. त्यांनी अशाच पद्धतीने राहिले, त्यांनी जी आमदारकी ज्या मुद्द्यावर लढवली, आता जी आमदारकी त्यांनी ज्या मुद्द्यावर लढवली गेल्या 5 वर्षाची, त्या पद्धतीने जर ते राहिले तर दादा पाटलाच्या पायावर पाय ठेवू शकते.
पण माझं प्रामाणिक मत आहे का लंके हा होतकरू आमदार आहे, पोऱ्या चांगला आहे, त्याचे विचार बी चांगले आहेत. आणि राजकारणामध्ये एकमेकाची खलपीक होतीच, तो अमकाच आहे तो तमकाच आहे, आणि कोण निर्मळ आहे? आम्ही आजपर्यंत जे पाहतोय का ह्या 4 वर्षाच्या काळामध्ये लंके साहेबांनी जे काम केले हे जवळपासच्या कुठल्याही आमदार खासदारांनी केलेलं नाही.
आमचं असं आहे स्वतःच बा, उद्या खासदार कसा असा आहे प्रत्येकाचं वेगळं मत आहे, पण आमच्या मताने लंके साहेब योग्य आहेत खासदारासाठी. मग जमिनीवर तरी आहे बा, सर्वसामान्य माणसाला भेटता येईल, मग अनेक गोष्टी येत. तर दादा पाटलाची आणि त्यांच्यामध्ये साम्य आहे. मग आमचे दादा पाटील सकाळी उठले ना तर 15 मिनिटामध्ये रेडी व्हायचे.
त्यांनी आम्हाला शब्द दिला होता का साखळीचं पाणी आणीन तरच परत या तालुक्यात येईन, नाही तर येणार नाही. परत विखे साहेब 5 वर्षे आमच्या गावात आलेच नाही, पाणी आलं नाही. नाही नाही विखे साहेबांनी केकेऱ्यांसाठी काही केलेलं नाही.
नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके आज अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आली आहे. अहमदनगरमध्ये सध्या लोकसभा निवडणुकीचं जे वारं आहे ते व्हायला सुरुवात झाली आहे. नगर दक्षिणचा खासदार कोण होणार यावरती अनेक वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत आणि अगदी कालच आमदार nileshlanke यांनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा देखील दिलाय आणि त्यामुळे ही लोकसभा अत्यंत महत्त्वाची आहे. आणि लोकसभा म्हटलं की खासदार कोण हा विषय येतो आणि खासदार कसा असावा हेच आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. एक असा खासदार होऊन गेला नगर जिल्ह्यामध्ये जो खासदार प्रत्येकाला आपला वाटतो, जो खासदार संपूर्ण राज्याचा चर्चेचा विषय असायचा, अशा खासदाराच्या गावात मी आली आहे. आज मी आली आहे नगर जिल्ह्यातील आणि नगर तालुक्यातील खारे कर्जुने या गावात. खारे कर्जुने गावाचं नाव घेतलं की पहिलं नाव पुढे येतं ते म्हणजेच माजी खासदार दादा पाटील शेळके यांचा. खऱ्या अर्थानं दादा पाटील शेळके यांची साधी राहणीमान आणि यामुळेच ते सर्वांसाठी कुतूहलाचा विषय असायचे. 4 वेळा आमदार आणि 2 वेळा खासदार असणारा हा व्यक्ती नेमका कसा होता आणि कशा निवडणुका लढत होता, कसा जिंकत होता आणि गावात त्यांचे जे सवंगडी आहेत, त्यांचे जे मित्र आहेत, त्यांचे जे गावकरी आहेत, त्यांच्यासोबत आपण दिलखुलास चर्चा करणार आहोत आणि खासदार दादा पाटील शेळके यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग काका, आपले तुमच्या गावचे खासदार दादा पाटील शेळके, आता अगदी तुम्ही त्यांचे मित्र असाल, सवंगडी असाल, कसं व्यक्तिमत्व होतं, खासदार म्हणून त्यांनी कसे कामं केली आहेत?
नाही, नाही, असं व्यक्तिमत्व होणार नाही तुमचं. सर्वसामान्याला, गरीब माणसाला, सर्व गरीब असो श्रीमंत असो, कधी भेदभाव कधी कोणाचा पाळला नाही, काय नाही. समजलं का? ती त्यावेळेचा काळ तसा होता, सार तसं होता, आता तसा काळ राहिलेला नाही. दादा पाटलाचं नेतृत्व एकदम चांगलं होतं. फॅशन नव्हती ना कशाची, सर्वसामान्य काळ होता त्यावेळेस. त्यावेळेस लोक हे बरोबर राहत होते, समजलं का? म्हणजे ते कधी कळत नव्हते, काय नव्हते, काय नव्हते. त्यावेळेचा काळ तसा होता, आताच्या काळामध्ये फरक आहे.
त्यांनी काँग्रेसकडनं ते लढत होते.
हो, बरोबर आहे.
आता त्यांचं जे घर आहे ते आता भाजपामध्ये गेलेलं आहे. तर दादा पाटलांची निष्ठा काय होती किंवा ते काय सांगायचे तुम्हाला सगळ्यांना?
नाही, नाही, आम्हाला सांगत होते, ते निष्ठावंत होते, समजलं का? ते काँग्रेसचेच पाईक होते. आताचा काळ बदललेला आहे, आता आम्ही जास्त काही सांगू शकतो का तुम्हाला काही?
ते मंत्री व्हावेत अशी इच्छा होती का सगळ्यांची?
हो, मग कोणाला वाटतं, आम्ही गावकरी होतो, आम्ही त्यांचे मंत्री व्हावं असं वाटत होतं ना. कधी लोभ ठेवला नाही कशाचा, लोभ हा पाहित नाही.
निवडणूक कशी असायची बरं तेव्हा? म्हणजे
नाही, नाही, निवडणूक निस्पृह होती, निस्पृह. आता निस्पृह निवडणूक राहिलेली नाही. आम्ही स्वतः भाकरी बांधून त्यांच्याबरोबर हिंडत होतो. जिल्हा परिषद असो, नाही का आमदारकी असो, नाही खासदारकी असो, त्यावेळेचा काळ तो तसा होता, आजचा काळ तसा नाही. आम्हाला एवढं एकच माहिती आहे, दादा पाटील सर्वसामान्य आणि व्यवस्थित राहत नव्हते. त्यांना चांगलं राहायचं हे माहीत नव्हतं, पायी चालायचं माहीत होतं. आमच्याबरोबर पायी हिंडत होते, सायकल हिंडत होते. लोकांना नुसतं ऑर्डर दिली ना, ऑर्डर का बुवा आपला आबा ठिकाणी कार्यक्रम आहे, लाऊडस्पीकरवर एखाद्या गाडी गाडी हिंडवली खेडेगावानी, तर ते लोक त्या ठिकाणी जमा होत होते त्यावेळेस, समजलं का? बिगर गाड्याचे येत होते, सायकली असो नाहीतर काही असो, पायी येत होते काही काही जवळ.
मग तेव्हा असे मोठे मोठे जेवण वगैरे नसायचे का निवडणुकीचे?
नाही ना, की जेवणाचं ती भाषाच नव्हती.
आपल्याच भाकरी घेऊन जायचे.
हा हा विखे शेळकेचा एकच फरक आहे, त्यांनी फक्त पैशावर राजकारण केलेलं आहे. कोणी? विखेने. शेवटची निवडणूक झाली खासदारकीची, त्यावेळेस फार मोठी रॅली निघाली होती, दादा पाटलाची मोठी रॅली निघाली होती. आणि ज्यावेळेस समजलं का हा पैशानी फिरवलं त्यांनी, पैशानी, पैसेच वाटले लोकांना, आणि म्हणून दादा पाटील पडले.
ते आहेत ना, जर आमच्यासारखं जर म्हणलं ना पाटील इथं काम आहे, तर मी स्वतः माझं असं आहे, असं होतं का ज्यावेळेस मी सरपंच होतो, सरपंच होतो, आपण जर म्हणलं ना, पाटील इथं काम आहे, मग तेव्हा म्हणायचे, ये पाठी मागून आला आपण का पाय, आपण म्हणलं नाही इथं चालायचं पाटील आपल्याला याच्याकडे जायचं, मग चल पायी. आम्ही असं गाडी हे मोटरसायकल काहीच नव्हतं, 4-4 5-5 किलोमीटर पायी पायी गेलेले होते आम्ही. जर आले ना एखाद्या उतारले तर विळदवरून इथे येणार, इथून पायी तिथून इथपर्यंत येणार.
विळदवरनं.
विळदवरून टाकळे उतारले ते असं नाही त्यांनी कधी केलं का ड्रायव्हरला सुद्धा सांगायचे, जा बाबा तू नको तकलीफ घेऊ, तुझ्या घरी मी आपला जातो इकडून. पायी पायी इथं आलेले आहेत ते. आणि कामाबाबतीत जर कोणता बी कोणी असू दे, गरीब असू श्रीमंत असू, त्यांना त्याचा भेदभाव अजिबातच नव्हता.
खासदार
<clears throat> कामाला जर म्हणले नाही एखादी मागासवर्गीयाचा छोटं पोरग जरी आलं ना साहेब आमच्या घरी बोलावलं तरी त्यांना अभिमान नव्हता कोणाचा, का बुवा ते याच्या घरी जाऊ कसं ना, हा आला एकटा इथं आणि तिचे घरचे काय करते, इथपर्यंत त्यांचं हे होतं. आणि त्यांचे इलेक्शन म्हणजे इलेक्शन आम्ही सायकलीवर केलेले आहेत. आणि काही वेळेस आम्हाला तर सायकली नसायच्या त्यावेळेस, बासष्ट चालत आम्हाला सायकली नव्हत्या, पायी पायी हिंडलेली माणसं आहेत आम्ही तसं. आणि आता काय झालंय, आणि जेवणाची कोणी अपेक्षा करीत नव्हतं. आणि मुळात यांच्या काय चुका नाही, मतदारच असे झाले का त्यांना माहिती आहे, हे झालेले आहेत लाचार, गेल्या एकदा प्यायला बाटल्या यांना हटेलं आणि झाले, दुसरं काय याच्यात. म्हणजे आताचं राजकारण हे राजकारण राहिलंच नाही, मताचं राजकारण राहिलंच नाही. आणि तसा मग खासदार होणेच नाही. मग याच्यात आता लंके बारा वाटतो, यांना जास्त गर्व आहे ना. आणि हे का आमच्या गावात आलेच नाही, 5 वर्षात कुठं तोंड सुद्धा दाखवलं नाही. साखर कायला पोचली कायला नाही पोचली, काय कायला दिली आणि कायला नाही दिली, बाकी असं काय त्याच्यामुळेच वाटली नाही. इथून पाठीमाग का नाही दिसले त्याला, ज्यावेळेस तो खासदार झाले त्यावेळेस त्यांनी वाटायला पाहिजे होती ना त्याच वेळेस गोड तोंड करायला लोकांना, आता का दिली शेवट?
आता आपल्या समवेत आहेत खासदार दादा पाटील शेळके यांचे PA म्हणून काम केलेले दादासाहेब वाघ आहेत. अगदी सभा असतील किंवा कुठलेही मोठे नियोजन असतील त्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे आणि सगळ्याच गोष्टीमध्ये दादा वाघ यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की नेमकं खासदार साहेबांची जी कामं असतील, विकास कामं असतील, लोकांच्या गाठीभेटी असतील, हे नित्यनियम कसा होता आणि काय आठवणी आहेत. सर, काय सांगाल, तुम्ही खूप जवळचे त्यांच्या, की खूप जवळून त्यांचा सगळा कारभार बघितलेला असेल, सगळ्या गोष्टींमध्ये तुमचा सहभाग देखील असेल, खासदार म्हणून काय व्यक्तिमत्व होतं ते?
खासदार म्हणून ते रात्री रात्री 12-1 वाजता यायचे, घरी यायचे. कोणतं जनतेचं काम असो, मुंबईतून येणं होऊ, घरी सकाळी आल्याबरोबर 8 वाजता रेडी म्हणजे रेडी असायची. आणि एक ग्लास दूध घेऊन कोणाचाही फोन आला तर लगेच गाडीत बसायचे. गाडीत बसल्यानंतर त्या व्यक्तीचं काम आहे त्या व्यक्तीच्या कामासाठी कुठल्याही कार्यालयात जायला त्यांनी असं कधीच हिचकिचलं नाही का मी खासदार आहे, किंवा कुठल्या अधिकाऱ्याला फोन करून नाही सांगितलं का तू माझ्याकडे ये. त्याच्या समवेत त्याच्या समोर त्याच्या घरी जाऊन त्या व्यक्तीचं काम सांगितलेलं माणूस आहे. आणि एखाद्या गावात समजा आता खासदारकीचं इलेक्शन लागलं, खासदारकीचं इलेक्शन लागल्यावर आता जसं त्या गावात नियोजित होतं तिथं मांडव जातो, वाजंत्री जातात, फटाके जातात, जेवण जातं. पूर्वी तसं नव्हतं. ऑफिसमधून एक फोन करून सांगायचं का आज उद्या हिंगणगावला इतक्या इतक्या वाजता सभा आहे, असं तिथल्या स्थानिक कार्यकर्त्याला सांगितल्यावर ते कार्यकर्ते तिथे तयारी करायचे. तिथं कुठला PA जात नव्हता, कुठला दुसरा व्यक्ती जात नव्हता, स्वतः खासदार आणि दोन चार कार्यकर्ते तिथं सभेला जायचे. तिथं ऑटोमॅटिक नियोजन झालेलं राहायचं. कुठूनही बाहेर गावून 200, 1000, 500 लोक कधीही नेले नाही. त्याच गावातल्या लोकांच्या समस्या ऐकून त्या गावातल्या लोकांसंग संवाद साधून आणि मग सभा करायची. म्हणजे बाहेरचा इतर व्यक्ती त्या सभेला एकही व्यक्ती राहत नव्हता, दोन चार कार्यकर्ते सोडून. आणि मग अशा पद्धतीने त्यांचा कारभार होता. मुंबई असू, विरोधक असला, आता समजा एखादा विरोधक आहे, त्या गावातला विरोधक आहे आणि तो सर समजा आला आणि तो जर म्हणला बाबा साहेब माझं असं असं काम आहे, पण त्यांनी त्याला कधी विरोध दाखवला नाही, स्वतः त्याचं काम केलं. त्याला सुद्धा प्रायोरिटी दिली का तुझं काम झालं पाहिजे, तुला 2 रुपये भेटतील, तुझं कुठं अडचण आहे ती भेटतील. एखाद्या वेळेस एखाद्या गावात मारामाऱ्या झाल्या, दोन पार्टीत मारामाऱ्या झाल्या, ज्यावेळेस हा वाद तिथपर्यंत यायचा तर ते दोन्ही पार्टीला सामावून घ्यायचे का तुम्ही दोन्ही माझेच आहेत, तुम्ही गाव पातळीवर अलग अलग आहेत याच्याशी मला काही मतलब नाही, पण तुम्ही माझे दोन्ही आहेत, तुम्ही काही पोलीस केस करू नका किंवा ह्या भानगडीत काही पडू नका. एखादा PSI गेला तक्रार घेऊन त्याची नोंद केली तर त्यांना समेट घडून आणला का हे दोन्ही माझेच आहे बा, इथं टेबल जामीन यांना देऊन टाका. असा डामडौल नव्हता. आत्ताचा खासदार काय करतो, त्यांच्याकडं 50-50 PA आहेत, त्या गावात जात्यात, पैशाचा जास्त वापर आहे, पार्ट्यावर पार्ट्या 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 ज्या ज्या देण्यावर जास्त जोर आहे. असा खासदार साहेबांचा नित्यनिर्वाह. आणि प्रचार करताना स्वतः शेंगदाणे आणि मुरमुरे इलेक्शन पिरियडमध्ये त्यांना 1 किलो शेंगदाणे किंवा खारे शेंगदाणे किंवा मुरमुरे त्यांच्या गाडीत द्यायचे. रात्री 12 वाजेपर्यंत ते शेंगदाण्यावर मुरमुऱ्यावर राहायचे आणि त्याच्यामुळे इतर कार्यकर्त्याला खाद्याचा काही प्रश्न येत नव्हता. कुठलाही आमदार असला तो तो दादा पाटलांकडे यायचा, पाटील, मी असं अशा पद्धतीने माझ्या तालुक्यात काम करतो, तुम्हाला यायच्या वेळेस या, अशी परिस्थिती त्यांची होती.
मतदारांशी नातं कसं होतं त्यांचं जेव्हा ते बाहेर फिरायचे? कारण त्यांचं नाव तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणात निघतं की त्यांना दादा पाटील म्हणजे खूप जीवाचे वाटतात, खूप जवळचे वाटतात. काही लोकांनी घरात फोटो देखील लावलेले आहेत. कसं नातं होतं लोकांसोबत त्यांचं?
मतदाराशी असं नातं होतं, समजा एखाद्या गावात गेले, एखाद्या गावात गेल्यावर काय होतं, त्या पुढाऱ्याला त्या खासदाराला पुढाऱ्याचा गराडा असतो.
हम्म, हम्म.
ज्यावेळेस पुढाऱ्यांचा गराडा असतो त्यावेळेस तो त्यांच्यात भारून जातो. आजचा खासदार आमदार तो तो पुढाऱ्यांच्या याच्यावर भारून. दादा पाटलाचं तसं नव्हतं. दादा पाटील ते पुढारी बाजूला करायचे, सर्वसामान्य जी जनता बसलेली बा, कुणी हॉटेलवर बसलेले, कुणी रोडने चाललेले, त्याच्या पाठीवर थाप टाकायचे, कसं काय चाललं रे बाबा तुझं, तुला काय अडचण आहे का, हे काय चाललंय का? आणि मग सामान्य माणसासंग बोलण्याची त्यांची प्रवृत्ती, एखाद्याने हात जरी केला सहज तरी गाडी थांबवत होती. त्या व्यक्तीने हात केला आणि मग दादा लोकांना माहिती आहे दादा पाटील आता ह्या रस्त्याने जातात, म्हणजे आता हे आपलं ह्या नगर रस्त्याने जातात, असं इसळक लिंबळक खारेकर्जुने नागापूर नगर पर्यंत ऑफिस पर्यंत कोणत्या व्यक्तीने हात केला ना गाडीला तर गाडी त्यावेळेसच साईडला जात होती.
प्रोटोकॉल वगैरे मग तेव्हा खासदार असताना?
प्रोटोकॉल काय साध्या पद्धतीने होतं. सकाळी उठणे नियोजित, सकाळी उठणे, 8ला घर सोडणे म्हणजे सोडणे, घर सोडणे, ऑफिसला जाऊन बसणे, सकाळी येणारी जनता 10, 11, 12, 1 वाजेपर्यंत
हा, हा.
घरून डबा नेणे.
जी जनता येईल त्यांच्याशी सगळा संवाद साधणे, कोणाची काय अडचण आहे, कोणाची काय अडचण आहे, त्या अडचणी समजून घेणे, त्यांच्या त्यांच्या लेवलने जर होत असेल तर ते त्यांच्या लेवलने करत होते, ज्या माझ्या लेवलने करायची पाळी होती.
हे खासदाराचं गाव आहे. जेव्हा दादा पाटील होते तेव्हा गावाचं चित्र कसं होतं? कोण मंडळी यायचे जायचे, किंवा एक वेटेज असेल ह्या गावाला की खासदाराचं गाव म्हणजे कसं बघायचे लोक या गावाकडे, आणि त्यांच्यानंतर काय फरक पडलाय ते गेल्यानंतर?
त्यांच्याकड यशवंतराव गडाख, मोठमोठ्याली हस्ती, याचा गोपीनाथ मुंडे सुद्धा एकदा येऊन गेलेले त्यांच्याकडे स्वतः. त्यांच्याकडे त्यांची अशी परिस्थिती, मंत्रालयात गेले किंवा एखाद्या मिनिस्टरच्या घरी गेले. आता
हे आधी शंकरराव चव्हाण सुद्धा आली होती आपली मुगाला.
हा, सुरेश दादा जैन आहे.
मुख्यमंत्री होते त्यावेळेस. हा? बाबासाहेब भोसले.
सुरेश दादा जैन आणि अशी अशी मोठी हस्ती होती, ज्यावेळेस त्यांच्या घरी जायचे ते दादा पाटलाचे दर्शन घेत होते, अशी परिस्थिती.
आताचे खासदार आहेत का दर्शन घेण्यासारखे?
आताचे खासदार दर्शन घेण्याजोगे नाही, त्यांचंच दर्शन घेता घेता अवघड होतं. कारण एसीतच जावं लागत आहे. त्यांच्या ऑफिस पहा एसी आहेत, आमच्या ऑफिसमध्ये एक फॅन, एक फॅनच्या खाली बसायचं, खुर्च्या 10-12, 2-4 गाद्या, अशा परिस्थितीत आणि सामान्य जनतेशी संवाद होता. कुठला एखाद्याचं दुःखाचं
सर्वसामान्य माणूस भेट नव्हता त्यांच्याकडे आला.
एखाद्याचं दुःखाचं काम झालं तर मग ते जायचे, त्याच्या घरी जायचे. एकदा असं झालं, मध्य प्रदेशमध्ये इथल्या वाळुंज पारगाव म्हणून नगर तालुक्यात वाळुंज पारगाव इथली ट्रिप गेली होती देवधर्माला. देवधर्माला गेल्यानंतर त्यांना रात्री 5:30 वाजता फोन आला का तुमच्या तालुक्यातली गाडी पलटी झाली मध्य प्रदेशमध्ये आणि इतके इतके लोक जखमी झाले. त्या व्यक्तीने आंघोळ न करता गाडी बसून उज्जैन गाठला आणि जिथं गाडी पलटी झाली तिथं स्वतः गेली आणि तिथून स्वतः गाड्या करून दिल्या आणि ते जे जखमी होते त्यांना सगळं दवाखान्यात नेलं आणि ते सगळे सोय लावल्यावर त्यांनी आंघोळ केली आणि ते 2 दिवस तिथं राहिले. सगळे लोक त्यांनी गावी पाठवून दिले. असं त्यांचा स्वभाव होता. विखेचं आणि त्यांचं पटत नव्हतं, विखेंचे तत्व दादा पाटलांना पटत नव्हतं.
मूळ कारण ते.
विखे पाटील काय करायचे, विखे पाटील छोटे छोटे कार्यकर्ते धरायचे. जरी दादा पाटलाचा पराभव झाला ना, आता समजा कर्जत जामखेडमध्ये नगर तालुक्यात कसं त्या दोनच हस्ती होती, दोनच हस्ती आहेत, एक विरोधक आणि एक दादा पाटील, असा अलग गट नाही. समजा तुम्ही श्रीगोंद्याला गेले, एक शिवाजी बापूचा गट आहे, एक अण्णासाहेब शेलारांचा गट आहे, एक घनश्याम शेलारचा, एक जगतापाचा गट आहे. छोटाले छोटाले गट आहे आणि हे छोटाले छोटाले गट जे चांगले माणसं निवडून यायचे ना ते निवडून देत नाही. समजा साळुंके आहेत, गुंड आहे, अशी छोटाले छोटाले. पारनेरमध्ये तीच परिस्थिती. पारनेरमध्ये बाबासाहेब तांबेचा एक गट, विश्वनाथ कोरडेचा एक गट, असे अनेक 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 छोटाले छोटाले गट आहे आणि ह्या छोटाल्या छोटाल्या गटामुळं त्या त्या तालुक्याचा विकास होण्याला सुद्धा अडचण निर्माण होते.
यंदाच्या वर्षी जी नगर दक्षिणची लोकसभा आहे खासदारकीची, ती खूप चर्चेचा विषय संपूर्ण राज्यासाठी देशासाठी होतोय, कारण एकीकडे लंके आहेत आणि एकीकडे विखे आहेत. तर खासदाराचे गावातली लोक किंवा आता तुम्ही जवळून त्यांचा अनुभव बघितला, एक खासदाराचा प्रवास बघितला, तर तुम्हाला काय वाटतं ह्या दोघांमध्ये नगर दक्षिणसाठी कुठला खासदार योग्य राहील किंवा कुठला खासदार व्हावा?
नगर दक्षिणसाठी योग्य खासदार लंकेच राहील. ग्राउंड लेवलला काम करण्याची त्यांची क्षमता आहे. सामान्य माणसापर्यंत पोहोचण्याची क्षमता आहे. सामान्य माणसाची काम करण्याची बी इच्छा आहे. सहजतेने सामान्य माणसाला उपलब्ध होणारा व्यक्ती आहे.
दादा पाटलांसारखं काम करू शकतील का लंके थोडेफार प्रमाणात?
दादा पाटलाच्या पायावर पाय ठेवू शकतात ते.
वाटतं का?
त्यांनी अशाच पद्धतीने राहिले. त्यांनी जी आमदारकी ज्या मुद्द्यावर लढवली, आता जी आमदारकी त्यांनी ज्या मुद्द्यावर लढवली गेल्या 5 वर्षाची, त्या पद्धतीने जर ते राहिले तर दादा पाटलाच्या पायावर पाय ठेवू शकतात. जर समजा त्यांनी त्याच्यात बदल केला, खासदार झाल्यावर जर बदल केला तर मग शंका आहे.
आपल्या गावात एक मोठं व्यक्तिमत्व होऊन गेलं खासदार दादा पाटील शेळके. आता खासदारकीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर खासदारच्या गावची मंडळी त्यांच्यासोबत तुम्ही राहिलेला आहात. काय सांगाल, दादा पाटील कसे होते? काय चांगली आठवण आहे का जी आत्ताच्या लोकांच्या डोळ्यामध्ये चांगलं अंजन घालेन की ते खासदार होऊन गेले आणि आत्ताच्या खासदारीसाठीच्या शर्यती चालू आहेत?
स्वर्गीय दादा पाटील शेळके यांचं जे राजकारण होतं ते आस्थेचं राजकारण होतं. ते गोरगरिबा, तळागाळातल्या गोरगरिबाची ते विचारपूस करीत होते. ते शेतकऱ्यासंग होते. ते शेतकऱ्याचे जी काही उणीवा आहेत ते जाणून घेणारे होते. ते सुडाचं राजकारण कधी करीत नव्हते. त्यांनी कधी कोणावर आरोप केला नाही. जी सर्वसामान्य जनता आहे त्या सर्वसामान्य जनतेच्या सुखादुःखात नेहमी ते सहभागी असायचे. कोणाची अडचण असेल, वैयक्तिक त्याला पैसे न देता त्याच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचं काम सातत्याने दादा पाटलांनी केलेलं आहे. आणि त्यांच्यासारखं राजकारण नगर जिल्ह्यात तरी कोणी नेता करू शकत नाही अशी आम्हाला खात्री आहे. आता नगर दक्षिणच्या खासदारकी संदर्भात जर बोलायचं ठरलं तर मागच्या वेळेस सुजय विखे यांना उमेदवारी भेटली आणि उमेदवारी भेटल्यानंतर आमचं कोरडवाहू भाग आहे, आमची सगळी शेती पावसावर अवलंबून आहे आणि आम्ही आमच्या गटात हिंगणगाव, जखणगाव, खातगाव, टाकळी, लिमगाव या परिसरात ज्या वेळेस त्या विख्यांच्या सोबत प्रचाराला त्यांच्या सभा झाल्या आणि त्यावेळेस आम्ही होतो, तर त्यांनी आम्हाला शब्द दिला होता का साकळाईचं पाणी आणीन तरच परत या तालुक्यात येईन, नाही तर येणार नाही. परत विखे साहेब 5 वर्षे आमच्या गावात आलेच नाही, पाणी आलं नाही. नाही नाही, विखे साहेबांनी केकेऱ्यांसाठी काही केलेलं नाही. लंके साहेब एक फोन केला तर कोणाच्या दशक्रिया असू, कोणाचा अंत्यविधी असू, कोणाच्या सुखादुःखात काही अडचण असली, ते स्वतः नाही आले तरी त्यांचे प्रतिनिधी का व्हायना, पण काही झालं तर एक 5-2 तासात त्याचे काहीतरी शहानिशा करण्यासाठी ते प्रयत्न करतात. नाही, शेतकऱ्यांची बाजू घेणारे काही झालं तर लोकनेते लंके साहेब.
दादा पाटलाच्या आठवणी सांगायला मग असं जर सांगतच बसले तर गाव गोळा केलं तर 8 दिवस बी संपायचे नाही, एवढ्या आठवणी आहेत दादा पाटलाच्या. आमच्या माहितीत अशा काही थोड्या आठवणी आहेत का बाबा, एक वेळेस मी आमचे एक दाजी आहेत, त्यांचे इरिगेशनमध्ये होते ते, त्यांच्या बदली संदर्भात गेलो होतो बा दादा पाटलाकडे. तर मार्केट कमिटी ते इरिगेशन ऑफिस, मी रिक्षा करतो म्हणलो तर ते म्हणले नाही सायकलवरती जाऊ, आणि ते मला सायकलवर डबल घेऊन गेले होते त्यावेळेस. म्हणजे असं त्यांचा स्वभाव होता बा, कुठली आईट नाही, काय नाही, काय नाही.
ते आमदार असताना मग आमदार निवासमध्ये जर त्यांच्या खोलीवर गर्दी राहायची, जत्रा भरल्यासारखी. बाहेर ग्रामीण भागातून कोणी गेले तर त्यांच्या रूमवरती राहायची तिथं. कधी एखाद्या वेळेस बा एखादा माणूस त्यांच्या कॉटवरती झोपला, एक कॉट होती तिथं त्या रूममध्ये फक्त, एखादा जर त्या कॉटवरती झोपला तर हे खाली झोपत होते, पण त्याला उठवत नव्हते. असे त्यांचा स्वभाव होता दादा पाटलाचा. अशा अनेक आठवणी आहेत दादा पाटलाच्या. त्यामुळे ते जेणेकरून आमच्या गावावर त्यांचं अतोनात उपकार आहेत. आम्ही 78 साली ते पहिल्यांदा आमदार केला उभे राहिले, त्यावेळेस सायकलवर फिरलो, प्रचार केला. मग प्रत्येक माणसाची ते मग आपुलकीने विचारपूस करायचे पोरांचे. सगळे एक पोर होते आमचे सरपंच, आम्ही 50 पोरं आम्ही गावातून, सायकली आम्हाला नव्हत्या, घरच्या भाड्याच्या सायकली घेतल्या होत्या, त्याच्यावर आम्ही फिरलो, पण त्यांची काळजी घेत होते. तेव्हा काय बुवा असं हॉटेलवर जेवण नाही, काय नाही, काय नाही, कुठंतरी एखाद्या चांगल्या माणसाचे ते बेसन भाकरी, लापशी, सांबर असं काहीतरी जेवण राहायचं आम्हाला आणि अशा पद्धतीत राहायचं. पण दादा पाटील बी आपुलकीने सगळ्याची चौकशी करायचे, हे करायचे बुवा असं. नाही नाही, असं एक दादा पाटलाला हिंदुत्व खरं कळालेलं होतं. आत्ताचं जे हिंदुत्व आहे ना हे बेगडी पण मतापुरतं हिंदुत्व आहे आत्ता. मग खरं जर शिवसेना आहे, शिवसेना समजा, शिवसेनेमधला जर सगळा अभ्यास केला, सगळी शिवचरित्र वाचलं तुम्ही, तर अनेक ठिकाणी मुसलमानांनी शिवाजीला वाचवलेलं आहे आणि ब्राह्मणांनी शिवाजीला मारलेलं आहे. तरी आपण लोक बाबा ब्राह्मणाच्या पाया पडतो आणि मुसलमानाला शिव्या देतो, हे बरोबर नाही. मग जाती धर्माचा हा विषयच नाही, जात ही बेकार नसतीच. मग तुम्ही मुळं एखाद्या माणसाचा स्वभाव बेकार असतो, एकामुळं सगळे खराब नाही ना म्हणता येत. गावाबरोबर किडे रगडल्यासारखं. आमचं असं आहे स्वतःच बा उद्या खासदार कसा असा आहे प्रत्येकाचं वेगळं मत आहे, पण आमच्या मताने लंके साहेब योग्य आहेत खासदारासाठी. मग जमिनीवर तरी आहे तर बा सर्वसामान्य माणसाला भेटता येईल, मग अनेक गोष्टी येत. मग मी लंके साहेबाकडे सुद्धा एक वेळेस गेलो होतो माझं थोडंसं किरकोळ कामासाठी, तर दादा पाटलाची आणि त्यांच्यामध्ये साम्य आहे. मग आमचे दादा पाटील सकाळी उठले ना तर 15 मिनिटामध्ये रेडी व्हायचे, गार पाण्याने आंघोळ करायची, साबण नाही, काय नाही, काय नाही, कुठं टावेल नाही अंग पुसायला, घाई घाई कपडे घातले का 10 मिनिटात लगेच लोकात येऊन बसायचे. रोज सकाळी बा 50-50 लोक दादा पाटलाचे इथं राहायचे इथं चहा प्यायला. असंच लंके साहेबाचं आहे. त्यांच्याकडे कामानिमित्त गेलो होतो आम्ही दोघं जण, हे राजूभाऊ बी होते आमच्याबरोबर. आम्ही गेलो तर मग नुसतं उठले माहिती झालं, त्यांचे बंधू इथं दीपक शेठ, ते बाहेर लोक आलेले सांगितलं म्हणजे उठले ते जावर. वर गेलो आम्ही तर ते 10 मिनिटात तयार होऊन तिथं बाहेर आले. आणि बाहेर आल्यानंतर जवळच्या कार्यकर्त्याला काही विचारायच्या ऐवजी मग असं नजर फिरवली लोकांना, आणि आम्ही लांबून गेलेलो होतो, आम्हाला विचारलं बा कोणाला म्हणलं कार्यकर्त्यांचे, आम्हाला आधी प्राधान्य दिलं त्यांनी. मग त्याच्यामुळे असं वाटतं बा लंके साहेबांना, आम्ही तरी लंके साहेबाबरोबर आहे.
सर्वप्रथम दादा पाटील ज्यावेळी आम्ही लहान असताना अपक्ष म्हणून उभे राहिले, त्यावेळी संपूर्ण गावानं स्वतःच्या भाकरी बांधून आपला तालुका नसताना नेवाशा तालुक्यामध्ये रात्रंदिवस प्रचारासाठी धुरा वाहून घेतली आणि पाटलाला अपक्ष म्हणून निवडून दिले. त्यावेळेला जे मोठमोठाले पुढारी होते, नेते होते, या सगळ्यावर मात करून दादा पाटील हे अपक्ष म्हणून निवडून गेले. त्यांचं स्वभावच मुळं असा होता. तर मला तर वाटतं पाटलांचा जन्म हा खास गोरगरिबांचा आणि या शेतकऱ्यांचा उद्धार करण्यासाठीच झाला असावा. असा नेता होणे नाही, पुढारी होणे नाही. पुढारपण हे पुढारी होऊन पुढारपण कधी त्यांनी गाजवलं नाही. त्यांचे त्या काळचे मित्र शंकरराव कोल्हे, मुरकुटे खरोखर जीवाला जीव देणारी माणसं होती. माझा एक अनुभव सांगतो, पाटील खरोखर असा नेता पुन्हा होणे नाही. पुढारी तर नाहीच नाही, पण नेता होणे नाही. पण माझं प्रामाणिक मत आहे का लंके हा होतकरू आमदार आहे, पोऱ्या चांगला आहे, त्याचे विचार बी चांगले आहेत आणि राजकारणामध्ये एकमेकाची खलपीक होतीच, तो अमकाच आहे, तो तमकाच आहे, आणि कोण निर्मळ आहे? आम्ही आजपर्यंत जे पाहतोय का ह्या 4 वर्षाच्या काळामध्ये लंके साहेबांनी जे काम केले हे जवळपासच्या कुठल्याही आमदार खासदारांनी केलेलं नाही. त्यांची फक्त वाहवाह झाली आणि टीकाकारांना काय, त्यांना तेवढाच उद्योग असतो. लंके साहेबाचं नुसतं कोविडचंच काम नाही, आज बी कुठेही वाटाणे चालू दे, हात वर करा, लंके साहेब थांबणार, बोलणार. आणि असं दादा पाटलासारखं व्यक्तिमत्व थोडंसं लंके साहेबाचं मला तरी वाटतंय, म्हणून आज लंके साहेबाच्या खासदारकीची गरज आहे. त्यावेळी प्रचार काळामध्ये जी गाणी राहायची ती आपली थातूर मातूर राहायची. आज सोनियाचा दिन, खासदार झाले दादा पाटील, आज सोनियाचा दिन, खासदार झाले दादा पाटील. मी दैवत मानलं पाटलाला, मी कदाचित परमेश्वर मागून मानला असेल, पाटलाला आपण दैवत मानलं, मानित राहू.